आता आपले प्रतिस्पर्धी धैर्यशील मोठी पाटील त्या भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि आपले मा मोठाच चाललं राष्ट्रवादीमध्ये आणि ते उमेदवार आहेत संभाव्य तर काय आपल्याला आव्हान वाटतं मला या मतदारसंघात कोणाचे आव्हान नाही मी मागाशीच सांगितलं की मी डीम मोदीजींचा सदस्य आहे ही निवडणूक कुणाला पाडण्यासाठी कुणाचा पराभव करण्यासाठी कुणाची जिरवण्यासाठी नसून देशाला पाचव्या महा महासत्तेपासून तिसऱ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याच्या ही ग्रामपंचायतीची निवडणूक नव्हे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की लोकसभेची निवडणूक आहे ज्यांना लोकसभेमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावे लागतात आणि आपल्या देशाची उंची वाढवावी लागते अशासाठी ही निवडणूक आहे त्यामुळं या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्ष वा लढतो आहे ते विरोधी पक्षाचे मुख्य नेते राहुल गांधीसुद्धा मागच्या मोदीजींच्या लाटेमध्ये पराभूत झाले होते आणि दोनशे बहात्तर लोकसभा सदस्यांची गरज असते पंतप्रधान बनण्याकरता पण मुख्य निवडणुकीच्या पक्षाला दोनशे बहात्तर सुद्धा मिळालेले नाहीत एकशे पन्नासपेक्षा कमी ठिकाणी निवडणूक लढवताना ते देशामध्ये त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि मागील दहा वर्षामध्ये ते विरोधी पक्ष नेतेसुद्धा होऊ शकले नाही संख्याबळाच्या अभावामुळं यावेळेसुद्धा महा या देशाला विरोधी पक्षनेता ना मिळणार नाही त्यामुळे या निवडणुकीत माझ्या माझ्यासमोर त्यांच्या देशातल्या पक्षाचा आव्हान आहे ना तुम्हाला लोकसभेमध्ये उभं राहणार आहे कुणाचं आव्हान मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे माझ्या शुभेच्छा त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल आपण भेट घेतली रामराजे युतीचा महायुतीचा धर्म कोण पाळत नाही अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या मात्र आज पुन्हा एकदा रामराजे यांचे बंधू मध्ये आले होते आणि त्यांना तुतारी वाजवणार असं खुल्याम सांगितलेलं आहे अशा पद्धतीने याकडे बघतात माहिती फक्त भाजपनंच पाळायची का राष्ट्रवादीनं याकडे अशा पद्धतीचं काय सुरू आता माझ्या पुढं मोठे मोठे छोट्या छोट्या विषयावर खरंच प्रश्न माझी पत्रकार काय वाजवायचं तरी वाजवावं दुसरी गोष्ट जानकर तुमच्या राजवळचे मित्र होते त्यांनी आता वेगळी भूमिका घ्यायची नाही चर्चा चालू आहे जर तर भूमिकेला उत्तर देणं योग्य नसते तर राजकारणामध्ये शेवटचा क्षण हा कुणाची विकेट काढायची आणि कुणाची सेव्ह करायची हा ठरवलेला असतो तेव्हा मित्रसोबत माझ्या मला मी मगाशी आपण जर बघितलं असेल तर मी सांगितलं माझे मित्र वाढलेले आहेत ज्यांनी ज्यांनी माझे विरोधक म्हणून काम केलं ते सुद्धा माझ्या बरोबर आता माझं सेव आहे येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आता तिसरा मेळावा मी घेतलेला आहे त्यामुळे याच्यावर लक्ष ठेवा माझा एक मेळावा होत होता दोन हजार एकोणीसला आता मेळावे माझे झालेले आहेत तेव्हा मित्र पक्षांची ताकद वाढलेली रघुनाथ रघुनाथ निंबाळकर यांनी आता रघुनाथ निंबाळकर आले होते त्यांनी म्हटली की आम्हाला नेता उमेदवार दिला असता तर आम्ही ते बी जे पीचं काम केलं असतं आम्ही गुंडांचं काम करणार नाही काय यांना माहिती नाही आता याविषयावर मी काय बोलू इच्छित नाही माशीच तालुक्याने गेल्यावर एक लाख ते तेरा हजार तर लीड झालं यंदा किती लीड मिळतात दाऊन स्थानिक वन असतात मला सर्व ठिकाणाहून लीड वाढलेलं दिसतं मग यावेळेस मागच्या लीडपेक्षाही दुप्पट तिप्पट लीड सर्व बंद असतो उद्या शरद पवार शतमा शिंदे आहे जे दादामध्ये आहेत प्रवेश आहे काय या सगळ्याचा परिणाम होईल पवार साहेबांची आता आहे त्याचा काही मी मग अशीच सांगितलं की त्यांचे कधी सत्तर आमदार होते ते आता दहा हो आमदार जे कधी देशावर राज्य करणारा पक्ष होता तो चारशेवरून आता चाळीसवर आलेला आहे ज्यांचे ऑलरेडी ह्या सगळ्या डुबणारी जहाजं आहेत यांच्याविषयी चर्चा करणे म्हणजे वेळ वाया घालून असं माझं वाटत म्हणजे विरोधकांच आव्हान वाटत नाही आव्हान वाटत नाही या ठिकाणी कुठलाही स्ट्रॉंग उमेदवार आणि कुठलाही स्ट्रॉंग पक्ष समोर आहे असं मला वाटतं रणजित सिंह इथे पाटील भाजप मध्ये राहणार सांगितलं जातंय त्यांना प्रचारात आणण्यासाठी अजून काही प्रयत्न करणार राहतात हा माझ्या लेवलचा विषय नाही आजच्या पद्धतीने आपल्या मतदारसंघात संघात लेव्हल एवढेच करता आपल्या आता उमेदवारी झाली ते तुमच्याबरोबर नाही कोण रणजीची आमचा सगळा गोष्टी पाठीका ना याच्यामध्ये कुणाला माझ्या गोर यायचं कुणा युती धर्म फाळायचा कुणी माहिती होतं पण कुणी फक्त धर्म पाळायचा हा चर्चे उमेदवाराचं आव्हान वाटत नाही विरोधकांचं आव्हान वाटत नाही मात्र कल्याणराव काळे यांनी विठ्ठल परिवाराचा मेळावा घेतला होता त्यात त्यांनी स्वतः म्हटलं होतं की उमेदवारांनी हवेत राहून चालणार नाही परिस्थिती अवघड आहे म्हणजे तर दोन गोष्टी अशा आहेत उमेदवारांनी त्यांचं म्हणणं बरोबर आहे उमेदवारांनी भरलं पाहिजे लोकांच्या मिक्स झालं पाहिजे ते मी करतो माड्यातून राष्ट्रवादीतून इच्छुक असलेले असलेल्या अभिषे जगभरातून आज अपक्षी उमेदवारी अर्ज भरत आहेत काय गोविंद घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम प्रकल वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅली बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हरघर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे कंपनी से एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनी से आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय है गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगड शेजारी ठाकरे रोड पंढरपूर